हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप उशिरा व्हिडिओ सुरू केला आहे खरं तर. जवळपास घड्याळात वाजलेत साडेसहा. हे बघा, मी दाखवते तुम्हाला, साडेसहा वाजून गेले आहेत घड्याळामध्ये, पावणे सात सॉरी सव्वा सहा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. एक मिनिट, व्हिडिओ सुरू केला आणि फोन आला आहूंचा की एक किलोचा केक पाहिजे आठपर्यंत. तर शॉपला शक्यतो मी केक ठेवत नाही, एक किलोचा ठेवते पण अगदी रेअर, जास्त नाही, कारण एक किलोचा जास्त कोणी घेत नाही त्याच्यामुळे. तर आज अगदी व्हिडिओ करायचाच नव्हता. खूप सारे केक्स अजून बनवते मी. आज केकला उशीर झालाय खूप. हे बघा इकडे बेस वगैरे तुम्हाला दिसत आहेत, सगळा पसारा आहे आणि जस्ट केक बनवायला घेतलेत. एक प्रॉब्लेम झालेला आहे, मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल कदाचित किंवा असेल. आपलं मशीन जे आहे क्रीमचं, तर ते थोडंसं खराब झाले, खराब म्हणजे बंद पडले. त्यासाठी इथे मी हाताने क्रीम बीट केली आहे, जे हाताचं बीटर आहे ते, आणि क्रीम क्रीम बीट करून घेतली आहे. आणि आता केक करायला घेतले ते. हे बघा इकडे इकडे सुरू केलेत. म्हटलं एक तुमच्यासाठी एक व्हिडिओ छानसा बनवून घ्यावा. एक मिनिट. तर आता एक बेस जो आहे तो पटकन लावून घेते एक किलोचा, म्हणजे शि म्हणजे तो होईल तोपर्यंत. एक मिनिट. आणि मी आहे अशीच आहे आज, काही तयार नाही, काहीच नाही, काहीच नाही. तुम्ही म्हणाल की ताई ठीक आहे चला, कसं आहे आहे तसंच रियालिटी, कारण माझी हीच रियालिटी आहे. रोज तुमच्यासमोर येणं म्हणजे मला पूर्ण रेडी व्हावं लागतं, आवरावं लागतं आणि मग मी तुमच्यासमोर येते. तर असं म्हटलं चला, आज मला सहज वाटलं. आता जस्ट मी साडे सहा नंतर केक बनवायला घेतले, कारण दिवसभर माझं थोडंसं काम चालूच होतं दुसरं, थोडंसं आवरलं घरामध्ये पण. आणि तुम्हाला माहिती आहे रोज रोज केक करायचे म्हटल्यावर सोपं नाही आहे. आणि मेन म्हणजे केकचे टॉपर्स बनवले आज खूप सारे. अजिबात शूट केलं नाही, शूट करायचा आज मूड नव्हता खरं तर. मूड म्हणजे कसं की वेळ नव्हता, कारण शूटमध्ये खूप वेळ निघून जातो. आम्ही एक तासात चॉकलेटचे सगळे टॉपर्स बनवले. शूट करायचं म्हटलं तर दोन तीन तास आरामात राहतात जातात, त्याच्यामुळे केलं नाही. तर आता हे केक करून घेते, एक किलोचा बेस ऑर्डर आली आहे जस्ट, तो लावून देते आणि पुन्हा बोलते. हे बघा आयुष्य तो हे वेगळं उलट असं दाखवायला गेले तर सटकले खाली. तर खूप सारे टॉपर्स बनवले, खाली तुम्हाला दिसत असेल तर व्हाईट पण आहेत, यामधून नाही दिसत आहे I think. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेत, असे पण आहेत. असे खूप सारे टॉपर्स बनवले.
त्याच्यामुळे आज खूप उशीर झाला. थोडंसं घरातही आवरत होते. रोजच केक रोजच केक खूप पसारा होऊन जातो. आणि तुमच्या खरं तर कमेंट आहेत खूप साऱ्या की ताई रोज तरी ॲटलिस्ट व्हिडिओ देत जा. पण एक व्हिडिओ अपलोड करून ठेवला ह्याच्या आधीचा, तो व्हिडिओ अजून मला पब्लिश करायला त्याला वेळसुद्धा नाही आहे खरं तर. तर असो चला आता हा एक केक आहे एक किलोचा, लावते आणि पुन्हा बोलू. हे बघा एक जो केक आहे तो लावून दिला एक किलोचा मी जस्ट, आणि होईल आता तो. तर बऱ्याच कमेंट्स येतात, ताई तुझा ओ टी जी किती लिटरचा आहे? तर माझा जो ओ टी जी आहे तो आहे साठ लिटरचा आणि मॉर्फी रिचर्ड्सचा आहे तो. तर छान आहे, यूजला एकदम भारी आहे, मला तर आवडतो. आणि म्हणजे अजून आणल्यापासून तर काही प्रॉब्लेम आला नाही, पण आपलं जे मशीन आहे क्रीम फेटायचं तर त्याला थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. तर ते येणार आहेत, जे मॅकॅनिक आहेत ते येणार आहेत. अजून वॉरंटीत आहे त्याच्यामुळे फ्रीमध्ये करून देणार आहेत, देऊयात असं बोलले, बघूयात आता. आता हे पाच सात केक जे आहेत ते मला बनवायचे होते शॉपसाठी आणि चार पाच सात आहेत वाटतं तिथे. पण मी आता काय करणार आहे, सगळे नाही बनवणार कारण मला क्रीम आता एक किलोच्या केकसाठी पाहिजे. बरं आता असं नाही की लगेच मशीनला लावली आणि झाली आहे, आता हाताने क्रीम बीट करावी लागते. तर आता मी एक जे फ्लेवरचे आहे बटरस्कॉच, पायनॅपल, मँगो, हे दोन तीन फ्लेवर नाही आहेत दुकानात, तेच बनवते फक्त आणि बाकी ठेवते क्रीम, जेवढे होतील तेवढे बनवते एवढ्या क्रीममध्ये, आणि बाकीचे सगळेच नाही बनवत कारण आपल्याला एक किलोच्या केकसाठी क्रीम हवी आहे, ती पुरणार नाही. तर चला आता केक बनवून घेते आणि पुन्हा एकदा बोलूयात मग. तर जस्ट केक वगैरे झालेत आणि आता करायचा आहे स्वयंपाक. स्वयंपाकाला तर इच्छाच राहिली नाही, उशीर खूप झाला आहे आज. थोडी घरातले एक्स्ट्राची कामं काढल्यामुळे खूप उशीर झाला आहे खरं तर. आणि केकही लेट बनवले, केक झालेत अजून नेले नाही. आवाज वाजतायत आठ, हे बघा आठला दहा कमी आहेत. दीदी आहे टी व्ही बघते आणि वरद गेलाय ट्युशनला. इकडे तयारी केली आहे, आता बनवायची आहे खिचडी. उशीर झाला म्हटलं की काय सोप्यात सोपा स्वयंपाक. इकडे सगळं आवरून घेतलं, सगळा किचन ओटा वगैरे, आणि भांडे आहेत तर भांडे दीदी बोलली मी घासेल आहे मम्मी, तर ती भांडे घासेल. पण आता मी करणार आहे खिचडी. तर खिचडीची तयारी हे बघा करून घेतली आहे सगळी, मी बॅ बॅक कॅमेरानेही दाखवते. इकडे तांदूळसुद्धा घेतलेला आहे आणि कढई ठेवली. शक्यतो कढई मी खिचडी जी आहे ती कढईतच बनवते. तर दाखवते एक मिनिट. इकडे बघू शकता तयारी, इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर वाटाणा आहे, कांदा, एक कांदा घेतलेला आहे, थोडासा फ्लावरही घेतलेला आहे. त्यानंतर शेंगदाणे आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण आहे. हे आलं संपलं आहे माझ्याकडचं, पण त्यामध्ये आलं, खोबरं आणि लसूण टाकायचे. त्यानंतर बटाटा आहे एक मोठा किंवा दोन छोटे छोटे बटाटे घ्यायचे आणि एक टोमॅटो आहे, कांदा आहे. तर एवढी तयारी मी केली आहे. त्यानंतर इकडे आहेत तांदूळ, तांदूळ स्वच्छ धुवायचे, यामध्ये थोडीशी कोथिंबीर पडली. असो या पद्धतीने आपली तयारी झालेली आहे. आणि इकडे मी गॅसवरती ठेवली आहे कढई तापायला. तर तुमच्याशी मसाले भाताची रेसिपी थोडक्यात शेअर. तर आता इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे.
तर आता मी बनवते मसाले भात आणि मसाले भाताची रेसिपी थोडक्यात शेअर करते. तर तेल गरम झाल्यावर जिरे मोहरी टाकून घेतली आणि त्यानंतर त्यात लसूण, आलं आणि खोबरं होतं थोडंसं ते टाकलं. त्यानंतर सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या ॲड केल्या, कांदा, टोमॅटो, वाटाणा, फ्लावर, बटाटा, शेंगदाणे. तर हे सगळं परतवून छान परतवायचं आहे आणि त्यानंतर परतवण्यासाठी छान शिजून येण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ मी ॲड करणार आहे. मिठाने छान चव येते आणि भाज्या भाज्यांना थोडं पाणी सुटतं आणि मग त्यातच त्या शिजल्या जातात. तर खूप छान अशा परतवून घ्यायच्या आहेत भाज्या. आणि मसाले भात म्हटलं की जितकं आपण टाकू तितकं कमीच पडतं. मसाले भात किंवा खिचडी, आम्ही तर शक्यतो मसाले भात म्हणतो किंवा खिचडीही म्हणतो, सगळं एकत्र करतो त्याला खिचडी म्हणतात. तर असो या पद्धतीने छान भाज्या परतवून घेतल्या की त्यामध्ये दोन चमचे काळा मसाला, एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा धनेजिरे पूड टाकलेली आहे आणि ते सुद्धा छान परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे बघू शकता तुम्ही भाज्या एकदम छान अशा पूर्ण मसाल्याने कोट झालेल्या आहेत. आणि पुन्हा एकदा एक चमचा मी मीठ टाकले, कारण तांदळासाठी आपण थोडं मीठ टाकलं होतं अगोदर, पण ते पुरेसं नसतं झालं. पुन्हा एकदा एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि छान तांदूळ टाकून सगळ्या भाज्या आणि तांदूळ परतवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघत असाल तर एकदम छान असा पाणी टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला छान उकळी आली की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान भात जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. शक्यतो छान भाज्या परतवून झाल्या की गरम पाणीच टाकायचं आहे. मी गरम पाण्यातच टाकते आणि मग नंतर छान शिजतो. तर आता इथे बघत असाल तर जवळपास भात आपला होत आलेला आहे. अगदी एक दहा वीस टक्के भात राहिलेला आहे शिजण्या शिजायचा आणि पाणी जे आहे ते पूर्ण त्यामधून ड्राय झालेलं आहे. तर इथे बघू शकता भात आपला पूर्ण झालेला आहे आणि तुम्हाला नक्की या पद्धतीने करून बघा.
तर आता स्वयंपाकाची तयारी, मसाले भाताची तयारी मी दाखवली. मसाले भात टाकलाय, त्याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, कारण मी शूट केलं आहे पण लॉंग व्हिडिओ नाही केला त्याचा. तर आता केक दिदीन ते घेऊन चालले, तिकडे बघा कस्टमर न्यायला आले. दोन केक जे आहेत इकडचे जे दोन केक आहेत तर ते ऑर्डरचे आहेत. एक पायनॅपल आहे हा आणि हा आहे चॉकलेट. आणि इकडे थांब थांब चालू होते. तर इकडे जे आहेत ते आता बनवले आपण साडे सहा नंतर, ते बॅक कॅमेरा आहे. एक किलोचा चॉकलेट केक, त्यानंतर हा आहे अर्धा किलो पायनॅपल, हे दोन्ही लगेच द्यायचेत ऑर्डरचे. आणि हा आहे बटरस्कॉच, त्यानंतर आहे मँगो, त्यानंतर आहे कुल्फी फालुदा आणि इकडे एक मागे आहे ब्लॅक फॉरेस्ट. तर या पद्धतीचे आहेत केक आणि दीदी आता लगेच पॅक करून नेतीये. तर घड्याळामध्ये वाजलेत सव्वा आठ.